नमस्कार, आज मी तुम्हाला मेथीची भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य आहे बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली हिरवी मिरची, ठेचलेलं लसूण, हिंग, मीठ, हळद. सर्वप्रथम पॅनमध्ये दीड पळी तेल गरम करून घेऊ. तेल असं सगळीकडे व्यवस्थित पसरवून घेऊ. आता तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये आपण ठेचलेलं लसूण घालणार आहोत. आता आपण त्यात बारीक चिरलेला कांदा घालूयात. त्यानंतर लगेचच आपण त्याच्यात चिरलेली हिरवी मिरची घालू. त्यानंतर आता आपण हिंग घालू. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. मेथीच्या भाजीमध्ये मीठ जरा कमीच घालायचं. आता आपण हळद घालू, कारण शिजल्यानंतर ती कमी होते. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घालणार आहोत आणि आता चांगलं मिक्स करून जरा वेळ त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत. आता इथे मी भाजीसाठी एक जुडी मेथी घेतलेली होती, ती चांगली धुवून चिरून घेतली आहे.
आता मी मेथी थोडी थोडी घालून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे, कारण एकदा सगळी भांड्यामध्ये पुरणार नाही आणि ती खालीसुद्धा पडेल सगळी, म्हणून मी थोडी थोडी घालून मिक्स करून घेणार आहे. अशी व्यवस्थित सगळी मिक्स करून घ्यायची. आता परत अजून परत थोडी थोडी मेथी घालून मिक्स करून घेऊ सगळी. आता परत तसंच मिक्स करून घेऊ सगळी, म्हणजे सगळं त्याला मसाला लागेल. अशी एक प्रकारे एकजीव करून घ्यायची. आता चांगल्या प्रकारे एकजीव झालेली आहे. आता झाकण ठेवून चांगली शिजवून घेऊ. आता भाजी आपली चांगली वाफवून झालेली आहे. परत हलवून घेऊ आणि परत झाकण ठेवून वाफवायला ठेवू. मेथीला आपोआप पाणी सुटलेलं आहे, त्याच्यातच भाजी शिजवून घेऊ.
अशा प्रकारे आपली मेथीची भाजी झालेली आहे. बघू शकताय, अजिबात पाणी राहिलेलं नाही. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बघा किती छान मेथीची भाजी झालेली आहे. धन्यवाद.